वीरशैव लिंगायत सांस्कृतिक कन्नड भवनच्या पहिल्या स्लॅब कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत थाटात पार पडला.
वीरशैव लिंगायत सांस्कृतिक कन्नड भवनच्या पहिल्या स्लॅबच्या कामाचा शुभारंभ पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते तसंच वेदमूर्ती सिद्धय्या स्वामी हिरेमठ, वेदमूर्ती शिवयोगी स्वामी होळीमठ, श्री सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
शासनाच्या स्तरावरून मूलभूत सोयी सुविधा या योजनेअंतर्गत विविध समाजाच्या उत्कर्षासाठी शासनाने समाज मंदिर बांधण्यासाठी जो निधी उपलब्ध करून दिला, त्या माध्यमातून आज आपल्याला वीरशैव भवन याचं बांधकामाचा आज स्लॅबचं काम सुरुवात आजच्या या सर्व प्रमुख या समाजातील अतिथींच्या माध्यमातून हे होत आहे. या प्रकर आजच्या प्रसंगी या ठिकाणी मी असं सांगतो की आपला सोलापूर शहराचा जो लिंगायत समुदाय आहे, जाती असतील, पोटजाती असतील, त्यांच्या उत्कर्षासाठी आज या समाजाच्या विविध कार्यक्रमासाठी हा लिंगायत भवनचा उभारणी इथं होत आहे. आणि विशेषतः राजशेखर विजापूर यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी या आपल्या समाजासाठी एक चांगलं कार्य करून एक चांगला आदर्श आपल्या समाजासमोर ठेवलेला आहे.
या प्रसंगी Somnath Bhogade, Sudeep Chakote, advocate Basavaraj Salgar, M K Patil, Deepak Arve, advocate Laxman Maradkar, doctor Siddheshwar Wale, Revan Siddha Auje, P S I Nagshetti, Chandrakant Raman Shetty, Suresh Hatti, Rajshekhar Rodgikar, Vishwanath Hosale, Rajshekhar Kandalgaonkar, contractor Salim Shaikh, Sunil Rikke, प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, सागर अतनुरे, सुनील शरणार्थी, अशोक नागणसुरे, आप्पासाहेब मनगुळी, कैलास जेहुरी, तम्मा कडगंची, सोमनाथ मद्रे, केदार कुंभार, गोपाल झंवर, बसवराज अय्यंगार, विजयकुमार स्वामी, गुरु हिप्परगी, अजित धुम्मा, श्रीशैल बिराजदार यांची उपस्थिती होती. दरम्यान गुरुनाथ निंबाळे यांची श्री चौडेश्वरी मंदिर ट्रस्ट अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आणि अमर म्हेत्रे यांची सचिवपदी, बसवराज चितली यांची खजिनदारपदी, अमित काबणे यांची उपाध्यक्षपदी, ॲडव्होकेट लक्ष्मण मारडकर यांची समाज अध्यक्षपदी निवड झाल्यानं त्यांचा सत्कार वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शशिकांत बिराजदार यांनी तर आभार सचिन कुलकर्णी यांनी मानले.